अवकाळी पावसामुळे महाड पंढरपूर रस्ता अक्षरशः चिखलानं माखून गेलेला आहे. ठिकठिकाणी केलेल्या खोदकामामुळे रस्त्याची अक्षरशः दुर्दशा झालेली आहे. ठिकठिकाणी केलेल्या या खोदकामांमुळे मातीमुळे हा रस्ता अक्षरशः चिखलासारखा झालेला आहे. अजेश नाडकर आमचा प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अजेश, काय माहिती या संदर्भात? खरं तर रस्त्याचं काम या सुरू होतं, मात्र कोणत्याही प्रकारचं काम यात लवकर पूर्ण करण्यात आलेलं नाही आणि विशेष म्हणजे सगळीकडे खोदकाम केलेलं आहे आणि खड्डे सुद्धा त्याच्यामुळे आहेत.
खरं आहे, गेल्या 3 ते 4 दिवसापासून रायगडच्या विविध भागात जो आहे तो अवकाळी पाऊस जोरदार पडत होता आणि त्यामुळे पाहिला असेल तर हा महाड म्हाप्रळ रस्ता आहे. अर्थात महाड ते पंढरपूर रस्ता जो अनेक वर्षापासून या रस्त्याचं काम आहे आणि सध्या अवकाळी पाऊस सुरू असल्या कारणाने या रस्त्यावर जे आहे टाकलेली माती होती तिचा पूर्णपणे चिखल झालेला आहे आणि या चिखलातून जे आहे ते गाडी काढताना अक्षरशः तारेवरची कसरत जी आहे ती चालकांना करावी लागत आहे. वारंवार यातल्या स्थानिक नागरिकांनी या रस्त्याबाबत आवाज उठवून देखील हा रस्ता अद्यापही पूर्ण झालेला नाही. ठिकठिकाणी खोदकाम केलेलं आहे, माती टाकलेली आहे आणि अशाच परिस्थितीत आता पावसाला काही दिवस बाकी असताना अद्यापही हे रस्ता पूर्ण न झाल्याने अशीच परिस्थिती या रस्त्याची वारंवार होण्याची शक्यता आता वर्तवली जात आहे.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.